यामध्ये आरोग्य सल्लागार म्हणून काम करतो. हे काम करत असताना दादांनी एक महिन्यापूर्वी अमृत ज्यूस आजींसाठी दिले होते, तर त्याचा जो रिझल्ट आलाय तो आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया, कशा प्रकारे रिझल्ट आलाय. कसा रिझल्ट आला काका?
ये एका महिन्यापूर्वी आपण घेतला, त्याच्यामुळे मग ही गाठ त्या वेळेला लय मोठी होती अशी.
हां, तुम्ही गाठ बघू शकता, आजींची गाठ होती पूर्णपणे.
हां, अशी गाठ होती. तर ना नाशिकला केमो दिले तरी फरक नाही पडला, रेडिएशन केलं तरी नाही.
हां हां
ही औषध घेतल्यामुळे आम्हाला बदल झाला.
हां, ओके,
तर आता एकदम नॉर्मल राहिली.
नॉर्मल झाली ना आता पूर्णपणे गाठ?
हो, फिरायला लागली तो बस झोपेल न झोपेल राहायचे, पूर्णपणे झोपेल होते.
झोपलेलं होतं पूर्णपणे. हां हां
आता ते औषध घेतलं तेव्हापासून दहा दहा बारा दिवसात फिरायला लागले.
हां, क्लिअर झालं. बोलता येत होतं त्यावेळेस?
नाही बोलता येत नव्हतं, आता बोलता येतं.
आता येतं बोलताय? बोला बरं. बरं आहे का तब्येत? वा, म्हणजे आता आजींना बोलता पण यायला लागले आणि उठून पण बसता, पूर्णपणे झोपलेला असायचे नाही का आजी?
हां,
आणि एवढी अमृत ज्यूसची हा ना पूर्णपणे गाठ झाली होती नाही का?
तोंड म्हणजे काही विषय नव्हता तोंडाचा. हां, काहीच पूर्णपणे नीट असायचं. हां,
तर बघा मित्रांनो, खरंच आपण जे अमृत ज्यूस म्हणतोय बघता तुम्ही, पण विश्वास ठेवत नाही कुठंतरी. तर जो खर्च लाख आणि दीड किती खर्च झाला तुमचा?
जवळजवळ लाखाने झाला, दीड दो दीड पाऊण दोन लाख रुपये.
दीड पावणे दोन लाख रुपये खर्च झाला कुठंतरी. आणि गाठ तुम्ही बघितली व्हिडिओमध्ये, तर त्या प्रकारची गाठ होती ती कुठंतरी आता बारीक झाली. म्हणजे एवढा जर पुण्याचं काम आपलं जर अमृत ज्यूस करत असेल तर खरंच सर्वांनी वापरलं पाहिजे. खरंच जो आजार आहे तुमचा, तर मौल्यवान जे शरीर आहे त्याला आपल्याला एक आनंदी ठेवायचं आहे, हेल्दी ठेवायचं आहे, त्यासाठी आपण खरंच अमृत ज्यूस वापरा आणि सगळ्यांनी निरोगी राहा. धन्यवाद.